14 ऑक्टोबर 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच दीक्षाभूमीत लाखो बौद्ध अनुयायांना धम्म दीक्षा दिली आणि या 2024व्या वर्षी हीच दीक्षाभूमी पुन्हा एकदा सज्ज आहे.
याच दीक्षाभूमीवर दरवर्षीप्रमाणे पुस्तकांचा मेळा लागायचा, जिथे कार पार्किंगकरिता अंडरग्राऊंड पार्किंगची व्यवस्था राज्य सरकारने कोट्यवधी रुपये खर्च करून केली होती. त्याला विरोध म्हणून आंबेडकरी अनुयायांनी या अंडरग्राऊंड पार्किंगचा कडाडून विरोध करीत जन आक्रोश उसळला होता, जाळपोळ झाली होती. शेकडो आंबेडकरी अनुयायांवर गुन्हे सुद्धा दाखल झाले होते.
स्मारक समिति के मेंबर सामने आओ, स्मारक समिति के मेंबर सामने आओ. अभी तो ये लड़ाई है. स्मारक समिति मुर्दाबाद. पार्किंग की जायदाद व्हायला नको. पार्किंग आम्हाला मान्य नाही. पार्किंग आम्हाला मान्य नाही.
कुठल्या भूवैज्ञानिकाच्या समितीद्वारे तुम्ही इथे चौकशी केलेली आहे का की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भूसंकलन इथे होत असताना दीक्षाभूमीच्या स्तूपाला कुठलाही धोका निर्माण होणार नाही, असं काही तुम्हाला लेखी स्वरूपामध्ये कुठल्या शासकीय कार्यालयाकडनं नाहरकत प्रमाणपत्र तुम्हाला प्राप्त झालेली आहेत का? पण यातील कुठल्याही प्रश्नांची स्मारक समितीच्या वतीने सकारात्मक उत्तरे देण्यात आलेली नाही आहेत. करिता <clears throat> युवा ग्रॅज्युएट फोरम तथा समस्त जनतेच्या वतीने हे जे अंडरग्राऊंड पार्किंगचं काम सुरू आहे वाहनतळाचं, हे वाहनतळाचं काम तात्काळ बंद करण्यात यावं.
ती जमीन आज आंबेडकरी अनुयायांच्या संघर्षामुळे राज्य सरकारने कोट्याधीश खर्च करून बनविली. अंडर पार्किंग धातूची लेअर टाकून त्यावर मातीने बुजवली, समतोल केली. हीच ती जागा आहे जी समतोल करण्यात आली आहे, जेणेकरून येणाऱ्या लाखो बौद्ध बांधवांना ही बाब माहीत असायला पाहिजे की ज्या जागेवर अंडरग्राऊंड पार्किंग होती ती जागा आज समतोल झाली आहे. बौद्ध बांधवांना 68व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनी दीक्षाभूमी येथे येण्यास कुठलीही अडचण होणार नाही. त्या जागेवर पुस्तकांचा मेळा लागणार आहे. जगातले एकमेव पुस्तकांचा मेळा जेथे एकाच दिवशी लाखो पुस्तके विकली जातात.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीही येथे पुस्तके विकली जाणार. दीक्षाभूमी लाखो बौद्ध अनुयायांचे अभिवादन स्वीकारण्याकरिता सज्ज झाली आहे.
या दीक्षाभूमीची आज काय परिस्थिती आहे ती समजून घेण्याकरिता आम्ही आज Dikshabhumi Nagpur इथे आलो होतो. कॅमेरा पर्सन अजित डोगलसह मी सुदर्शन बागडे, News nagpur.